तर आता फेब्रुवारी महिना चालू आहे आणि आता मित्रांनो गावाकडे इथे काजू झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आमच्या घराच्या जवळच हे काजू लावलेले आहे. हे बघा कसे काजू त्याला आलेले आहेत. बघा, भरपूर असे काजू आलेले आहेत. हा एकदम घराच्या जवळ आहे. इथे आमचं घर आणि इथे एक काजू लावलेला आहे. बघा कसा गुढीनी काजू आलेला आहे. एका एका गुढीमध्ये जवळजवळ बघा या 4 4 8 8 आणि 9 10 11 11 12 एक एक डझन अशा बिया आहेत. हे बघा, वा, हे बघा, पूर्ण असा बियाने भरून भरून आहेत. फांद्या अक्षरशः वाकल्या आहेत. हे बघा. हा बघा, हा काजू एकदम मस्त झालेला आहे खायला. अशी बी काढायची आणि जबरदस्त, खूप गोड लागतं. या वर्षाचा पहिल्यांदा हा काजू खातोय. सुरुवातीचा आहे म्हणून खातोय, नंतरला कोणी ना विचारत नाही. यापासून काजूची फेणी बनवली जाते, यापासून दारू पण बनवली जाते. तर हा काजू आहे तो आम्ही प्रयोग करण्यासाठी आहे तो घराच्या जवळ लावलेला आहे. तर खूप म्हणजे आता त्याला 3 वर्षाचा काजू आहे, पण 3 वर्षाचा काजू अक्षरशः खूप भरून बिया देतोय. बघा, अक्षरशः फांदी फांदीने गुढी गुढीने आलेला आहे.